तू किती शिव्या देशील अशा?
पाच.
पाचच. आणि अशा कोणच्या शिव्या देशील?
कोणच्या दे?
मी तर हजार देतो, हजार.
बस इथं, मी देते तुला पैसे.
आधी हातात दे.
देते ना.
दे ना, काढ ना.
अगं तुला विश्वास आहे का नाही?
मला लय विश्वास आला.
लाड्या एका रट्ट्यात मुतशील मग हा? दुसरा रट्टा चावल लागून देणार नाही.
डबडे होत नाही तसं करू नये.
माझा हात लय लागतो हा.
हे कर ना आहे. हे डबडे उचल, डबडे उचल.
अगं बस नाही द. त्या दिवशी मला एवढ्या शिव्या दिल्या ना, आता तुला शिव्याचं एक व्हिडिओ काढू म्हणलं तर काढू वाटा नाही.
तुला का वशात दिल्या का काय ते?
मग त्या दिवशी नव्हत्या दिल्या का?
काढू नको बरं का, सांगा ते घरी पाचशे रुपये टेको.
पाच रुपये ठेक.
तुला पाचशे रुपये द्यायचे का? तू पाचशे रुपये रोजाची बाय आहे का?
मग मग ते काय आज कुठं कुठं जायचंय त्याच्या त्याचा काय विचार?
हा पाहते आता हिचं बोलणं. कुणाचं? आत्या, अगं लागलं ना. ऐ बाई लागलं ना, बस ना इथं. अगं बाई लागू राहिलं ना. अगं थांब ना. अगं ए, ए. अगं व्हिडिओ चालूच नव्हता केला आत्या मी. अगं खरंच चालू नाही केला होता, तवरच लगेच लागली शिव्या द्यायला आणि मला मारायला. आता केलाय चालू, बोला आता. तू काय लहान पोरगी आहे का मला वाकडं दाखवायला? मी वाकडं दाखवू का? तू अशी शिजे तुझ्या घरीच पळून जाशील का?
आत्याला शिव्या दाखव, आत्याला शिव्या दाखव, आत्याला येतात.
अगं लय भारी भारी शिव्या आत्या, तुझा शिव्या ऐकल्या ना
लय बेकार.
दाखव बरं.
तू मग आधी व्हिडिओ काढायला शिव्या दे, मग तुला मग दाखवन.
नाही, आधी तो दाखव.
आपल्याला ते शिव्या सुद्धा नाही यायच्या, इतक्या घाण शिव्या
त्या कोणच्या कोणच्या आहे मग मला पण.
ती एक एक लाखाची शिवी, तू तरी पाच शिव्या पाचशे रुपयाला देऊ राहिली,
यायच्या. हा,
हा.
पण एक एक लाखाची शिवी.
लय शिव्या बेकार आहेत त्या. त्या दिवशीच पाहिलं.
या म्हातारीला लय भारी भारी शिव्या येत्या, तिला म्हणलं दे तर द्यायना बरं का.
आपल्याला
पाचशे रुपये दे रे, कोणाला सांगत.
काय पासून ओके ओके.
हा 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 ना
आपल्या आता पण आपण नाही म्हणत. आपण नाही म्हणत. आपल्याला तीन हजार द्यावं लागतं.
बयो, तिने शिव्याचे पाचशे मागितले, पाच शिव्याचे, आणि ह्यो तो डायरेक्ट पाच तीन हजारच मागायला लागला.
हा, तीन हजार, तीन तीन हजार.
कोणच्या शिव्या देशील भाऊ?
आपण आपल्या कोणत्या आपल्या आपण आपण किती शोधायचं?
हा शाळेत जाय, शाळेत शिव्या नको देऊ, तुझं वय नाही शिव्या द्यायचं.
शाळा करत जाय ना आता, गेला नसता का पोरं खेळून राहिलेत आता शाळामध्ये.
शाळेत जात नाही काय नाही. अच्छा बाई दे ना ग शिव्या.
कमी या काढच्या काढून राहिली.
ठीक आहे, काही नको ना कमी ती.
बसली थोडी अशी लय लांबच बसली, माझ्या मांडीवर तरी बसायचं ना,
ते खाऊ नका ते आता.
बरी आहे रे माझी.
दुसरी गाजर होत ना ते खायला.
मांडीवर तरी बसायचं, एवढ्या जवळ बसली मग ते मोबाईल किती जवळ दिसू राहिला.
ए येड्या.
जाऊ दुसरं
दे ना हिला लय भारी भारी शिव्या त्या. म्हणलं दे, म्हणलं तू शिव्या तर द्याय ना म्हातारी.
कुठला सांग नको का डोळ्यात आमचा त्याचा.
अशी बस ना मग. डोळे चमकते. मी बसू का तशी मग? लाडा सरक बाजूला, लाड बाजूला सरक.
पण मला द्यायच्याच नाही का पैसे पैसे ते आधी दे पैसे आधी दे.
हा अगं ग ग ग ग ग कुणाचा फोन यायलाय?
आला आला आला
जाऊ दे तिकडं फोन. अय आत्या, तू मागच्या व्हिडिओमध्ये मोदीला शिव्या दिल त्या ना, मला फोन आला होता.
ए खेकडे कधी झालं शनी
हा दिल्या होत्या, आता मला फोन आलता पोलीस स्टेशन मधून.
ए मोदीला शादी आली नाही का बळाचं काय
दिल्या होत्या बाई हिने मागच्या बारीला.
ए बावचळा ए आगाना तुका बोलू नको बघा मग देणार आहे ते देतात आपण अजून द्या मोदीला शेती नाही.
म्हणले तुला काय दिलंय मोदीने?
पगार चालू काय दाणे फुकट मिळते.
हा ना, अजून
पगार चालू आहे मग.
हा ना. आता बघा कौतिक करायला लागली बरं का म्हातारी मोदीचं. आणि मागं शिव्या देते बरं का ही म्हातारी.
शा नाही दिल्या बरं का रे, कोण सांगत आहे कोण ऐकत आहे त्याला तिच्या तोंडावर बसवत एखादी.
आत्या हिला शिव्या नाही येत?
येत असते तर काय येत असते थोडेफार येत असते त्यांचे.
नाही येत तुला खरं शिव्या? काय बोलती अशी? जर ऑफ कॅमेरा जर आली ना माझ्याकडं तर मला कधी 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 का मजाक मजाक मध्ये शिव्या देऊन घेती. नाही देत आत्या? इकडं बघ
नाही देत.
म्हणा कुत्र्या शपथ.
त्या कुत्र्याला काय भारी.
तुम्हाला शिव्या नाही दिल्या कधीच?
हे हे डबडे उचल नाही
तुला आठवतं का एकदा?
हा हा मा मा काढ काढ असं बोल बनेल ना तू, बनेल ना तू
मग दे शिव्या, दे शिव्या. अगं इकडे डुंगण कुठं करून बस राहिली, तोंड करून बसाय. अय खरात बाई,
घरात नाही तू आला ते बाबा
थोरात आहे का खरात आहे का घरात आहे?
खरात येते खरात.
ए बाय इकडं बस ना तू, इकडं ढुंगण करून बसली माझ्याकडं. काय माणूस की म्हातारीला, माणसं तिच्यासाठी येऊन बसले आणि ती माणसाकडे ढुंगणं करून बसून राहिली.
मला नाही माहित.
अगं कर ना इकडं.
अगं काय खेकडा बाई
खेकडा एक शिवी झाली खेकडा बाई. अजून
लई इतकं शिदी बघ तुला मी
हा दे चल. मग मी सांगा मग टाकते ना म्हातारी लय भारी भारी शिव्या त्या. कोणाला कोर्स लावायचा असला तर म्हातारीकडे या.
पैसे पाच पाचशे रुपये
तुझे पाचशे रुपयेच उड्या मारू राहिले बाई. देईन ना मी तुला पाचशे रुपये माझ्याकडे आल्यावर.
मी सगळ्या जगात मारे शापा परचवची तवा तू पैसे घेशील.
मग तुझ्या शिव्या आधी प्रचारित करण, मग त्या प्रचारित झालेल्या शिव्यांचे पैसे येतील, मग आपण दोघी जणी निम्मानिम वाटून घेऊ.
घे ना तूच एकलेच पाय.
दे लवकर, लय भारी भारी शिवाय. मग मी तुला आहे ना
त्यांना बरं का विद्या, त्यांना त्या शिव्या ऐकू दे ना ती अशा घाण घाण शिव्या.
त्या त्या कोणच्या आहेत मला त्या पाव.
मग तू आधी दे, मग मी तुला ते व्हिडिओ दाखवन.
नाही भाऊ, त्या आधी मला दाखव कोणत्या कोणत्या, पण माझ्या आहे का का कोणत्या आहेत मला ओळखू येते
आणि निघ मग. गप्प आहे तुझ्या नाही, तू कधी बसली माझ्या पुढं?
नाही मग मला ओळखू येते का रे बुवा?
अरे आता खरं सांगा, या आते होती का?
नाही नाही, आत्या आत्याचं कसं आहे, कसं झालं आत्याचं म्हणजे माझ्या ह्यात का काय आहेत म्हणजे त्या शिव्या ओळखत्या त्या का हा म्या का देते गाड्या अशा शिव्या म्हणजे त्या म्हणत्या ना असं आहे असं चालू म्हणजे ओळखू जर आल्या तर या शिव्या त्याच्यातल्या ओळखू जर आल्या तर तरच.
मग तरी इतर वेळी आल्यावर लय बक बक करते. हा हा ना, देती ना, पण ती देते ना. ती इथं बसल्यावर नाही, माझ्याकडे एकांतात आल्यावर तिचा शिव्याचा पट्टा बघा. मग मूड आल्यावर एक दिवस मोदक करताना मला किती शिव्या दिल त्या ग, आठवतं का तुला? आठवतं?
आता साऱ्या दुनियात माझा फोटो दाखवला त्याचे काही चौकशी.
कोणचा दुनिया, कोणचा तुझा फोटो?
हे काय करतो तिथं काय करू नको.
साऱ्या दुनियात तुझ्या संग बोलताना लोक हसात्यात.
गाजरा असते ना घरामध्ये वाय ते खाऊ नको तिथं कुत्र्या कात्र्याचे काय पोरगा आहे बाय खरंच आहे.
उलट तुला फेमस केलं, बुड्डी फेमस झाली म्हातारपणाला. तू जिकडे जाईन का तिकडे म्हणतीन हा ती युट्यूबला व्हिडिओ पाहिला ना, ही ती म्हातारी बरं का.
अगं लय असं झालं त्या याच्यामध्ये सेतूमध्ये
अगं होऊ दे ना मग, उलट तुला आधी मी दुसऱ्यांचे कोणाचे व्हिडिओ काढते का हो?
ते थोडी सागऱ्या आणि सागऱ्यावाल्याची एक पोरग होतं, तो त्याने ओळखलं पण मी नाही ओळखलं त्याला.
कोणाचं कोणाला
चल ते बारा भानगडे ते तिकडे फेकून चारामध्ये.
मला कोणी ते एक पोरग होतं तिथं, त्याच्या मोबाईलमध्ये होता हा फोटो, आणि त्या सागरच्या मोबाईलमध्ये माझा फोटो होता.
हा
अगं मज्जा करते तर लय लोकांचे व्हिडिओ असते तर.
तुला सांगते वस्तूवर रवी त्या पुरीच्या पाप याच्यात
अच्छा जोशावानी वरा नको देऊ, जे चाललंय ते म्हण.
वस्तूवर रवी.
चौकर जात ते.
बघ लवकर इकडं चष्म्यातून.
आमच्या मोबाईलला पण आलं ना, आमच्या मोबाईलला येईल ना.
सांग ना कोणत्याच आहे सांग ना.
तुला ज्या येत्या ना तू दे, मग मी तुला त्या दाखवते.
नाही मग आधी त्या दाखव.
हा व्हिडिओ चालू आहे मग.
जाऊ जाऊ आधी त्या दाखव.
हा मग देशील का?
हा.
नक्की देशील ना?
आधी दाखव.
हा मग तुला दाखवल्यावर देशील ना मग?
पाचशे रुपये देशील का नक्की?
पाहिली म्हातारी, म्हातारी अशी चरात नेऊन सोडू काय ना
काय आला
<laughs> पवायला.
आहे का पण पाणी खाली झालं असं ना आता.
ते काही हिंमत आहे मला चारात, मला चारात बुडवायची काय तुझी हिंमत?
मग तुझा पाचशेचे पाचशे रुपये मागायला लागली, मला येतं का ते युट्यूबचं एवढं काही?
मग बरोबर आहे,
तू कॉमेडी करते म्हणून म्हणलं चला जाऊ द्या बुढीचा व्हिडिओ काढा.
बरोबर आहे. आज लोकायला दाखवायच्या अशा म्हणल्यावर काही थोड्या गोष्टी तोंडवाशी तर लावेल काय लोक ते.
नाही ग बंद आहे, काय शाल लाव, मी माझं तोंड बघू राहील त्याच्यात. हां हां बॅलन्स लागतो त्याला.
सांग दाखव ना.
हां अंबानीला साडेतीनशे रुपये द्यावा लागते हां महिन्याला, तेव्हा त्याच्यात दिसतं. <laughs> चप्पल टाकाली आहे, चप्पल टाकाय खाली, अगं चप्पल टाकाय खाली.
माग पैशांच्या
विचार कोणाला बी लाड्या अंबानीला पैसे नाही द्यावा लागत रिचार्जचे.
मग
आणि बघ ही म्हातारी म्हणते फुकट बघू द्या मला आणि शिव्या द्यायचे पाचशे रुपये द्या वरून.
मला पाहू द्या ना, पाहू द्या
तू देणार आहे का नाही मला सांग.
आपण देईन आपल्याला फक्त पाच रुपये द्यावं लागेल.
ते मला ऐकू द्या ना मग खरं ना.
मम्मी काय करते?
मी सगळ्याला म्हणले एकतर म्हातारीला भारी भारी शिव्या येत्या द्या आता.
पाहिली का जाऊन?
अगं पण मी काय म्हणते ते मला दाखव ना, त्याच्यातल्या कोणत्याच आहेत मला ओळखत आल्या पाहिजे का नाही माझ्या आहे का ते नाही
झोपली का? आणि तू तू नाही झोपला का? पोरी जर आले तुला न्यायला तर काय करशील?
तुझ्या नाही ग बाई, दुसऱ्या म्हाताऱ्यांच्या आहे.
दुसऱ्याच्या. अगं तुला काय माहिती?
आत्या हिच्या आहे का शिव्या?
काय नाही, दुसऱ्या बाळाच्या, त्या बाळाच्या दाखवशील मग
अगं नाही मग त्या बायाच्याच म्हणते ना मग दुसऱ्या बायाच्या शा कांच्या
दुसऱ्या बाळाच्या.
मग तू आधी दे, मग मी तुला दाखवते.
मी मोकळी मोकळी नाही मोकळी
बसती का म्हातारे? मग मी परत पोलीस स्टेशनला जाईना म्हणून हिने शिव्या दिल्या होत्या.
जाय की हा जाय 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 पोलीस स्टेशनला जाय जाय जाय
हा जातेच, थांब आता उद्या.
आजच्या आज दोन नाही पाहिजे हिंमत असेल तर
ती काढी ती येडो मी इकडे थोबड करीन ना.
तू थोबड केलं मग मी डुंगणाचा काढते.
माग.
सगळ्यांचं मोबाईल हे नाही.
आपण हसून खेळून जसं बोलता ना तशी व्हिडिओ मध्ये नाही बोलत बरं का ही बुड्डी. असं बोलायला लागली ना बोलता बोलता शिवी देते वाच की नाही वाच.
ए आजी तू पा ए ए म्हातारे तू पाच रुपये देतो एक शिव दाखव.
हम्म.
तू गप लाड्या, आम्ही दोघी मैत्रिणी, गपची बस.
पैशावाल्या ए पैशावाल्या
तू गप्प बैस हो.
तू गप, तसं नाही बोलू.
तुला नाही तुला नाही कळत काही बर का, तुला नाही कळायचं काय.
तुझा लाख आले ना बरं का. हा.
आम्ही दोघी मैत्रिणी मैत्रिणी, एक घुले आई माझी मैत्रीण आहे बुड्यांपैकी, एक ही मैत्रीण आहे, अजून अजून कोण मैत्रीण आहे गाड्या, तीन चार मैत्रिणी अशा मला.
हा अरे
कोणता काय
यांनी नेऊन ठेवू ना या घरामध्ये बॅटीन या.
घुले आई नाही का ग याला मॉडीची, तिचा आणि तुझाच व्हिडिओ काढेल ना, तर बाकीच्या कोणाचाच व्हिडिओ नाही काढेल.
त्या आंधळ्या त्या आंधळ्या पोराची आई का ती?
नाही नाही, दुसरी ती आंधळा बाबा नाही का त्याची बायको.
नाही नाही तुला नाही माहिती. हम्म. चल जाऊ दे बाकीच्यांचं नको, तू उगाच हे कर.
अगं पण मला ऐकू दे ना ग त्याच्या कोणत्या बाईच्या ते.
आणि जर मी तुला दाखवलं तू शिव्या नाही दिला ना तर पाय मग.
हा हा
हां ना आता शिव्या ऐकल्या का नाही? दाखवलं ना तुला मी किती भारी भारी शिव्या देत्या.
लय भारी चव आली चौक त्या भारीला नाही.
तुला येत्या का? येतात का असं?
हा.
लय बाय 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 बाय
Bye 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 bye.
काय करीतो त्याचा ठेवून सनी ठेवून
लईच
बाय
देते.
बघितलं ना म्हातारी शिव्या ऐकूस तर हा म्हणली हा म्हणली ना, आता म्हणती माझ्या शिव्या ऐकून एखादं वर जाईन. हम्म येते का नाही तेवढं सांग मला फक्त.
नाही येत.
नाही खरंच? पहा आत्या, तुमचं आधी लग्न झालंय घ्या, आत्याचं लग्न झालंय
म्हातारीचं लग्न झालं आधी.
हा ना?
हा.
मग हे आधी तिथं राहिलं नसन आ, आणि तेव्हा जुन्या बाया अशा शिव्या देत नसन. काय बघ ती चष्म्यातून बारीक डोळे करून.
बोकडे बोकाडी आखाडीतली
काय म्हणली? ऐकायलाच नाही आलं मला. काय म्हणली?
आखाडीतली बोकाडी.
आखाड्यातली
आखडीतली भोकाडी तर वैद्य हे काय ग त्याचं नाव काय ग त्या
आकडी की भोकडी मी कसम
कोण
आकडी की भोकडी मी कसम भोकडी
कोण?
महाराज
हम्म
आकडी भोकडी मी
तो कसा वैद्यचा सोंग आणतो.
येडी बायाचं ते सोड ग, जाऊ दे, आपलं काय चालू आहे. तू ब दुसरीकडचंच ऊ हे करते मग तशाने.
अगं मग तसंच ना मग म्हणले ना.
शिव्या दे तू, चल, नाहीतर पाय मग तू चष्माच काढून घे.
कोण कशाबद्दल पैसे घाल कशाबद्दल
हा मग दे मग माझ्या शिव्या ऐकलेले पैसे, पैसे दे मग.
दे पाचशे रुपये.
पाचशे नाही, तू आता शंभर रुपये दे. तू डाटा नसला माझा युट्यूबला शिव्या ऐकून दे, चल.
पळ पळ तिकडे दम दाटी घे.
हा अरे फुकट बॅलन्स जातो का? किती भारी भारी शिव्या ऐकल्या सांग बरं तू. ऐकल्या का नाही म्हातारी?
नाही ना.
नाही ऐकल्या? कानपूर बंद होती का? आहे ना, फक्त बघूस तर ना, आहे ना. लय बाया अगोचर खरंच ना.
अगं काय इतकी नाही त्या वाणी नाही ग इतकी आगच.
अशी चाल अशी चालता चालता माणसाला
आता घेते काढून काढून घेते वासंग बोला ती मग काढून घेते मी बोललेलं.
आणि मग काढूनच घेऊ राहिले ना मग.
शोकड दोन.
मग तुला देईन ना मग नंतर पाचशे रुपये. म्हणलं बुढीचे डायलॉग ऐकावा टाकावा मोबाईलला, पण बुढी लय भाव खाऊ राहिली.
पैसे
आ ठेवून देते आणि जे ते त्याच्यामध्ये ती ठेवून सनी, तिच्या पाकिटामध्ये ती ठेवून सनी नको.
ए थोबडी मा बंडल मा बंडल मा बंडल.
हा पण तिच्या पाकिटात ती ठेवून सनी नको येते चाळी.
काय चालला होता खेळ
<laughs>
असं केला की बोल मग ते आवाज येईल ते चालत आला काय.
मला माहिती तू मोबाईल चालू असताना शिव्या देणार नाही. मोबाईल मी बंद केला का तुम्हाला एकशे एक शिवी देऊन घेशील, आहे ना? घेशील का नाही? कसं ओळखलं तुझ्या पोटात तर माझ्या वाटात, खरे की नाही? आता मोबाईल बंद करू का बघायची का माझ्या तुझी,
होय ना पाय फाडशीन
हा कर बंद
आहे ना?
ती
कर बंद.
लगेच शिव्या देशील आहे ना?
मारीन तिला बरं का.
हा बंद कर एकदा.
आहे ना? बंद केल्यावर मग नाही द्यायचे ना?
चालू करेल नाही करते.
केला बंद.
हो हा पाहू ना पाहू पाहू दे ना काहून पाहू दे ना ग.
ए फोन फुटन नाही बाया, फोन नको हात लावू. आणि चल.